नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गेल्या 3 वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटल बी ब्लॉक येथे दर सोमवारी सकाळी 8 वाजता हॉस्पिटलमधील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना शिरा व उप्पीटचे 300 प्लेट वाटप करण्यात येत आहे. सदरचे विधायक कार्य गेल्या 3 वर्षापासून बळवंत व्यंकट बिराजदार, राघवेंद्र पाटील, सिद्धू मटकेवाला, व्यंकय्या गुत्तेदार, सिद्धाराम हिराकूट, प्रकाश पुजारी, रामेश्वर विश्वनाथ गाळे, सौरभ बिराजदार, शशिकांत जमादार, गोविंद बिराजदार, वसंत पवार, तीरथ वर्मा आदी मित्रपरिवार राबवित आहेत. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी बळवंत बिराजदार स्वतंत्र एकत्र पहिल्यांदा करत असताना बरेचसे लोक सहकार्य करत गेले आणि सगळे सहकार्य लाभत गेलं. त्यानंतर घाळेसाहेब यंकू ही सायकलचं दुकान आहे, ते पंक्चर काढतात, ते सुद्धा सेवा करतात. हे पाटील आहेत, त्यानंतर याने पुजारी आहेत, हे सगळेजण सहकार्य करतात आणि सगळ्याच्या सहकार्यानेच हे काम होत असतं. पैशाने काम होत नाही, सगळ्याच्या सहकार्याने काम होतं आहे. म्हणून हे आपलं कार्य चालत आहे आणि सगळ्याचं सहकार्य असंच लाभू दे आणि काम आमचं वाढत राहू दे, आमची इच्छा आहे. बस एवढं बोलून मी खेडेगावचा आहे, इथं येऊन करून खायला आलो आणि एक भेळ पाणीपुरीची गाडी लावलं. देवाने आम्हाला भरभरून दिलं. आमचे वडील म्हणजे काहीतरी दानधर्म करा म्हणून सांगितले. आज 27-28 वर्षापासून मी काही ना काही करत जातो. मग सिव्हिलला जरा वाटलं की बाबा फार गरजू लोक आहेत म्हणून तिथं आपण 300 लोकांना शिरा आणि उपीट प्रत्येक माणसाला 2-2 प्लेट देतो. 5 ते 6 वर्ष होत आले हे कार्य करतो.
आमचे सहकारी मित्र गेल्या 3-4 वर्षापासून त्यांचा तसं व्यवसाय मल्लिकार्जुन भेळ हाऊस आहे, पण तो त्यांना एक सेवा करायची हा लहानपणापासून त्यांना अंगात आलेलं आहे की बाबा आपण त्या इथं काहीतरी गरीब लोकांना एक मिष्टान नाश्ता द्यावा. त्यांनी या ठिकाणी दर सोमवारी न चुकता मल्लिकार्जुन यांनी स्वतःच्या पैशाने या ठिकाणी
300 शिरा, 300 उपीट,
शिरा आणि उपीट हे गरम गरम दर सोमवारी 300 लोकांना या ठिकाणी वाटप करत असतात. खरोखर मी त्यांना त्यांचा मी आज अनेक लोक श्रीमंत आहेत, परंतु इथं गरिबापर्यंत पोहोचत नाहीत. या ठिकाणी आत्ता त्यांनी सांगितले ॲडमिट झालेल्या पेशंट स्वतःहून इथं या ठिकाणी प्रसाद खातात. तर मी या मल्लिकार्जुन यांना असं धन्यवाद देतो. त्यांच्या हातनं अशीच सेवा करत राहो अशी मी परमेश्वर चरणी, सिद्धरामाच्या चरणी प्रार्थना करतो.